प्रभात, नमस्कार. मी सुवर्णा धानोरकर. बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. गेले अनेक दिवस हिंदी सक्तीचा विषय गाजतोय. सुरुवातीला त्याबाबतचीच बातमी बघूयात. राज्यात इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा शिकवली जाण्याच्या निर्णयाला कठोर विरोध केला जातोय. हाच विरोध लक्षात घेऊन राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. सरकारनं त्रिभाषा सूत्र लागू करण्याबाबतचे दोन्ही निर्णय रद्द केलेत. तसंच डॉक्टर नरेंद्र जाधव समितीची स्थापना केली. या समितीचा अहवाल आल्यानंतर पुढील भूमिका ठरवली जाईल, अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. तर नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. या समितीचा अहवाल येईल आणि त्यानंतरच याबाबतचा अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. साम टीव्हीच्या बातमीवर अखेर शिक्कामोर्तब झालंय. हिंदी सक्तीचे दोन्ही शासन निर्णय मुख्यमंत्र्यांनी रद्द केलेत.
एक समिती या ठिकाणी तयार केली जाईल, त्यात काही सदस्य अजून असतील, त्यांची नावं लवकरच घोषित केली जातील. समितीचा रिपोर्ट आल्यानंतरच त्रिभाषा सूत्र त्या रिपोर्टच्या आधारावर या ठिकाणी लागू केलं जाईल. आणि म्हणून सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि सतरा जून दोन हजार पंचवीस हे दोन्ही शासन निर्णय आम्ही रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्रिभाषा सूत्राच्या संदर्भात ही भाषा कुठल्या वर्गापासून लागू करावी, ती कशा प्रकारे करावी, कुठली करावी, काय मुलांना चॉईस द्यावा याचा निर्णय करण्याकरता राज्य सरकारच्या वतीनं डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वात एक कमिटी तयार करण्यात येईल.
तर मराठी माणसाच्या शक्तीसमोर सरकारची सक्ती हरल्याचं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. तसंच मराठी माणूस एकत्र येऊ नये म्हणून जी आर रद्द केल्याचा घणाघात देखील त्यांनी केलाय. मी जी आर काढला म्हणता तर मग तीन वर्ष झोपा काढत होते का? तीन वर्ष कुणालाच कळलं नाही मी जी आर काढल्याचं. मीच माझ्या जी आरची होळी करेन असे सवाल करत उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री फडणवीसांच्या आरोपांना उत्तर दिले.
एकूणच आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा सक्तीच्या विरुद्ध आंदोलन झालं आणि मला अभिमान आहे की मराठी माणसाच्या शक्तीसमोर सरकारची सक्ती हरलेली आहे. मराठी माणूस एकवटला तर मराठी माणसाची शक्ती ही सरकारच्या सक्तीला हरवून देते, देऊ शकते, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं.
आज हे आंदोलन केल्यानंतर आता मराठी माणूस एकत्र होऊ नये, कारण पाच तारखेला जो मोर्चा आम्ही ठरवला तो मोर्चा होऊ नये म्हणजे मराठी माणूस एकत्र येताच कामा नये. एक तर तो फोडण्याचा प्रयत्न करायचा, तो फोडण्याचा प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर आता तो एकत्र येऊ नये म्हणून जी आर रद्द केला. मग आता हा जी आर रद्द केला, कोणी जी आर काढला होता? ह्या लोकांचं म्हणजे पूर्वी मध्ये एक तो पिक्चर आला होता ना, हरिश्चंद्राची फॅक्टरी, तशी भाजप म्हणजे खोट्याची फॅक्टरी झालेली आहे.
तर हिंदी सक्तीचा जी आर रद्द केल्यानंतर पाच जुलैला होणारा मनसे ठाकरे गटाच्या मोर्चाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं. याबाबत उद्धव ठाकरेंनी मोठं विधान केलंय. पाच तारखेला मोर्चा होऊ नये, तो मोर्चा फोडण्याचा प्रयत्न अयशस्वी झालाय म्हणून त्यांनी तो जी आर रद्द केला. आता पाच तारखेला विजयी मोर्चा किंवा सभा घेणार आहोत, पण एकत्र जल्लोष करणार हे नक्की, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय.
ठीक आहे, पाच तारखेला आम्ही या सक्तीच्या विरोधात मोर्चा काढणार होतो, पण पाच तारखेला हा मोर्चा आता जल्लोष किंवा विजयी मोर्चा, आता मोर्चा किंवा सभा, त्याचं स्वरूप कुठे कधी काय असेल हे एक दोन दिवसामध्ये आम्ही सगळ्यांशी बोलून सर्वांना सांगू.
तर हिंदी सक्तीचा जी आर रद्द झाल्यानंतर आता मनसेची बैठक होणार आहे. सकाळी अकरा वाजता ठाकरेंनी राज ठाकरेंनी शिवतीर्थ निवासस्थानी पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. जी आर रद्द झाल्यानंतर संजय राऊतांनी पाच तारखेचा मोर्चा रद्द केल्याची माहिती दिली आहे. उद्धव ठाकरेंनी पाच तारखेला विजयी सभेचं आयोजन करण्याचा प्रस्ताव मांडलाय. या विजयी सभेत मनसे सामील होणार का याबाबत बैठकीत चर्चा होणार आहे. यानंतर बातमी आहे पावसाळी अधिवेशनाबाबतची. या अधिवेशनाचा आज पहिला दिवस आहे. पावसाळी अधिवेशन गाजण्याची शक्यता आहे. हिंदी सक्तीबद्दल एक पाऊल मागे आलेल्या सरकारला विरोधक विविध मुद्द्यांवर घेरणार आहेत. निवडणुकांपूर्वी सरकारनं केलेल्या घोषणांना घेऊन सरकार विरोधक आक्रमक होणार आहेत. शेतकरी कर्जमाफी, लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये आणि निकष सोबतच अशा अनेक योजनांना घेऊन विरोधक सत्ताधाऱ्यांना घेरणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणाला घेऊन आंदोलनाची हाक दिली असताना अधिवेशनात मराठा आरक्षणाचा प्रश्न सुद्धा गाजू शकतो. पावसाळी अधिवेशनाचा आज पहिला दिवस आहे. काल विरोधकांनी सत्ताधाऱ्यांच्या चहापानावर बहिष्कार घातला आणि त्यानंतर आज आता अधिवेशन सुरू होण्यापूर्वी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर जोरदार घोषणाबाजी करताना विरोधक आपल्याला दिसतील. शेतकरी कर्जमाफी ही योजना नेहमीप्रमाणे यावेळेला सुद्धा असेलच, तर इतर अनेक मुद्द्यांवर सरकारला घेरण्याचा प्रयत्न विरोधकांकडून केला जाणार आहे.
निवडणुकीआधी केलेल्या घोषणांबाबत विरोधक आक्रमक होणार आहेत. शेतकरी कर्जमाफी, नुकसान भरपाईबाबत सरकारला जाब विचारला जाईल. लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये आणि निकषांबाबत सुद्धा सरकारला धारेवर धरलं जाईल. अधिवेशनात मराठा आरक्षणाचा प्रश्न सुद्धा गाजू शकतो. तर शेतकरी कर्जमाफी आणि नुकसान भरपाईबाबत सरकारला प्रश्न विचारला जाणारे विरोधकांकडून. बातमी शिवसेनेतून. शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची आज बैठक होते. या बैठकीत शिवसेनेचा मुख्य नेता निवडला जाणार आहे. एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्य नेता म्हणून निवडलं जाईल. या बैठकीत राजकीय आणि संघटनात्मक ठराव संमत केला जाईल. दुपारी दोन वाजता नरिमन पॉईंट इथल्या महिला विकास मंडळ सभागृहामध्ये ही बैठक आयोजित केली आहे. बातमी लाडकी बहीण योजनेबाबतची. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी लाडक्या बहिणींसाठी खुशखबर दिली. लाडक्या बहिणींकरता पुढच्या हप्त्यासाठी छत्तीसशे कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. आजपासून त्यांच्या खात्यावर रक्कम जमा होईल असं अजित पवारांनी सांगितलंय.
मंत्र्यांनी सूचना केलेली होती. आज जवळपास साडेतीन छत्तीसशे कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्या करता ह्या महिन्याचे आम्ही डीबीटीवर पाठवलेले आहेत. उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्त्वाचा निर्णय आज झालेला आहे.
यानंतर बातमी मान्सून संदर्भातली. राज्यात आज पुणे, सातारा, रत्नागिरीमध्ये जोरदार पावसाचा अंदाज वर्तवलाय. या जिल्ह्यांना हवामान खात्यानं ऑरेंज अलर्ट दिलाय, तर तेवीस जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस बरसण्याचा अंदाज आहे. मुंबई, ठाण्यातही पावसाची शक्यता वर्तवली आहे. सातारा घाट परिसर, पुणे घाट परिसर आणि रत्नागिरीमध्ये ऑरेंज अलर्ट आज वर्तवण्यात आलाय. रायगड, सिंधुदुर्ग, जळगाव, अहिल्यानगरला येलो अलर्ट दिलाय. कोल्हापूर, संभाजीनगर, जालना, परभणी, वाशिम, यवतमाळलाही येलो अलर्ट जारी केलाय. बीड, हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा जिल्ह्याला हवामान खात्यानं येलो अलर्ट दिलाय. तर चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नंदुरबार, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांनाही येलो अलर्ट देण्यात आलाय. तर दुसरीकडे नंदुरबार जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे तळोदा शहरामध्ये दुमजली घराची भिंत कोसळली. यात एका कारचं मोठं नुकसान झालंय. सुदैवानं यात कुणीही जखमी झालेलं नाही.
अरे वो गाड़ी को लेके जाएंगे, नाटक करेंगे. कौन गाड़ी नहीं लेके बाइक पे जा, नहीं मिलेंगे तुझे, मेरे को नहीं मिले तो.
कारचं नुकसान झालेलं आहे. दुमजली घराची भिंत सततच्या पावसानं कोसळली, त्यामुळे खाली उभी असलेली कार, त्या कारचं नुकसान झालेलं आहे. सुदैवाने यात कुणीही जखमी झालेलं नाहीये. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसांपासून सतत पाऊस कोसळतोय, त्यामुळे जीर्ण झालेल्या घरांचं नुकसान होतंय.
कौन गाड़ी में ले जाने की बाइक पे जा, नहीं मिलेंगे तुझे, मेरे को नहीं मिले तो.
एका निवासी शाळेत पाणी साचलं होतं, त्यामुळे शाळेतल्या एकशे बासष्ट मुलं पुराच्या पाण्यात अडकली होती. विद्यार्थ्यांना रात्रभर शाळेच्या छतावर आश्रय घ्यावा लागला. पाणी शिरलं त्यावेळी सर्व मुलं शाळेच्या वसतिगृहात झोपली होती. त्यांनी शाळेच्या छतावर आश्रय घेतलाय. या संदर्भात माहिती मिळताच प्रशासन सक्रिय झालं आणि तातडीनं बचाव कार्य राबवलं. मध्य प्रदेशातली ही घटना आहे. गुदरा नदीची पातळी वाढली, त्यामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली आणि या सगळ्या विद्यार्थ्यांना रात्रभर शाळेच्या छतावर थांबावं लागलंय.
हम लोगों के ग्रामीण क्षेत्र में पूर्वी सिंहभूम जिले के काफी अधिक मात्रा में बारिश हुई, जिसके चलते कोवाली थाना क्षेत्र अंतर्गत एक आवासीय विद्यालय है, लवकुश आवासीय विद्यालय, जिसमें धीरे धीरे पानी भरने लगा था। जब वहां पे टीचर्स को लगा कि पानी ज्यादा भर रहा है और बच्चों को खतरा है, तो उन्होंने बच्चों को स्कूल की छतों पे ले जाकर के सुरक्षित स्थान पे रख दिया। परंतु सुबह होते होते जल स्तर काफी बढ़ गया था और स्कूल की काफी सारी इमारत जो है वो डूबने लग चुकी थी। और जो भी हम लोग के पास राहत सामग्री थी उसकी मदद से हम लोगों ने धीरे धीरे करके सभी बच्चों को सुरक्षित निकाल लिया।
यानंतर बातम्या बघूया झटपट हंड्रेड. कोकणात बळीराजा सध्या भात लावणीच्या कामामध्ये गुंतलाय. सध्या कोकणात समाधानकारक पाऊस पडतोय. शेतीमध्ये यांत्रिकीकरण झालं असलं तरी कोकणात अनेक ठिकाणी नांगरणीसाठी आजही बैलजोडीचा वापर केला जातो. पालघरमध्ये बारा दिवस साडेचार मीटरपेक्षा अधिक उंचीच्या लाटा उसळणार आहेत. त्यामुळे किनाऱ्यालगतची वस्ती तसंच पर्यटकांसाठी धोक्याचा इशारा देण्यात आलाय. समुद्रालगतच्या पारंपरिक मासेमारीवर देखील बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे मच्छीमारांसमोर विविध आव्हानं उभी ठाकली. धुळ्यात गेल्या काही दिवसांपासून मोकाट जनावरांचा वावर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाढलाय. त्यामुळे वाहनधारकांसह नागरिकांनाही या मोकाट जनावरांचा त्रास सहन करावा लागतोय. मात्र याकडे पालिका प्रशासन सर्रास दुर्लक्ष करतंय. मोकाट जनावरांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिकांनी केली.
नांदेडच्या नावगाव तालुक्यामध्ये पंचायत समितीच्या गलथान कारभारामुळे दिव्यांगांसाठी आलेल्या तीन चाकी रिक्षा धुळखात पडल्यात. गेल्या पाच वर्षांपासून धुळखात पडलेल्या या रिक्षा दिव्यांगांना वाटप केलं नाहीये. सामाजिक न्याय विभागाच्या आवारात भंगार निघालेल्या रिक्षा आता टाकण्यात आल्यात. कारागृहामध्ये जैन पद्धतीचं जेवण का दिलं जात नाही असा सवाल करत विशेष न्यायालयानं आर्थर रोड कारागृह अधीक्षकांना नोटीस धाडली. रितेश कुमार एक्स एम शहा या आरोपीनं कारागृहात जैन पद्धतीचं जेवण मिळत नसल्याची तक्रार मे महिन्यात विशेष न्यायालयात केली होती. जैन पद्धतीचं जेवण मिळत नसल्यानं केवळ चपाती खा खावी लागते असंही शहानं न्यायालयात सांगितलंय. सिंधुदुर्गातील कुडाळ घोटगे गावातील जिल्हा परिषद शाळांची पटसंख्या वाढवण्यासाठी ग्रामपंचायतीनं पुढाकार घेतलाय. पालकांनी आपली मुलं गावातल्या जिल्हा परिषद शाळांमध्ये पाठवल्यास त्यांच्या आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठीची घरपट्टी माफ करण्यात येणार आहे असा महत्त्वपूर्ण निर्णय घोटगे ग्रामपंचायतीनं घेतलाय. जिल्ह्यातली पहिलीच ग्रामपंचायत आहे जिनं असा निर्णय घेतलाय. डोंबिवली पूर्वेतील रवींद्र काटे यांच्या कुटुंबाला मध्यरात्री त्यांच्याच घर घरामध्ये बाहेरून कुलूप लावून कोंडून ठेवण्यात आलं. आजेपाडा इथल्या साई दर्शन इमारतीत ही घटना घडली. याची माहिती मिळताच मानपाडा पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोलीस आणि शासकीय कर्मचाऱ्यांच्या मदतीनं टाळा उघडण्यात आला. भंडारा जिल्हा दूध उत्पादक सहकारी संघाच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झालाय. यात शेतकरी विकास पॅनलचे नेते दूध संघाचे विद्यमान अध्यक्ष रामलाल चौधरी यांना पराभूत व्हावं लागले. भंडारा तालुका गटातून त्यांचा अवघ्या दोन मतांनी पराभव झाला. शेतकरी पॅनलचे हितेश सेलोकर यांनी त्यांच्यावर मात केली. यमुना पूल बंद केल्यानंतर पुलावरून भाजपा आमदाराच्या गाडीला परवानगी देण्यात आली. मात्र रुग्णवाहिकेला परवानगी नाकारल्याची घटना उत्तर प्रदेशात घडली. यावरून उत्तर प्रदेशमध्ये भाजपवर टीका केली जाते. महत्त्वाचं म्हणजे रुग्णवाहिकेला परवानगी न दिल्यानं मुलांना आईचा मृतदेह स्ट्रेचरवर ठेवून पूल पार केला. तालिबाननं वझिरिस्तानमधील हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली. पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वामध्ये पाकिस्तानी लष्कराच्या ताफ्यावर हल्ला झाला होता. यात जवळपास सोळा सुरक्षा अधिकारी ठार झाले होते. यानंतर पाकिस्ताननं या हल्ल्यासाठी भारताला जबाबदार धरलं होतं. मात्र या हल्ल्याची जबाबदारी तालिबाननं स्वीकारली.
सचिनचं नाव माझ्यामुळे झालं असं मोठं विधान इंग्लंडचे माजी खेळाडू ॲलन लॅम्ब यांनी केलंय. भारताचा दिग्गज खेळाडू कोण या प्रश्नावर उत्तर देताना ते म्हणाले, एकदा माझ्या हातून झेल सुटला त्यावेळी त्यानं शतक झळकावलं होतं, त्यामुळे मी त्याला नेहमी म्हणतो की तुझं नाव माझ्यामुळेच झालं. लॅब यांनी कपिल देव हा आवडता खेळाडू असल्याचं म्हटलंय. आषाढी वारीसाठी निघालेल्या संत एकनाथ महाराजांच्या पालखीचं रविवारी संध्याकाळी धाराशिवच्या परांडा परांडा शहरामध्ये आगमन झाले. मोठ्या भक्तिभावानं नागरिकांनी पालखीचं स्वागत केलं. या पालखीचा पाटीलवाड्यात मुक्काम होता. या ठिकाणी परंपरेनुसार भजन कीर्तन हरिजागर पार पडला. कोल्हापूरमधल्या चंदगड शहरातल्या नागरिकांनी रस्त्यावरच्या खड्ड्यांमध्ये फांद्या रोवून बांधकाम विभागाचा निषेध नोंदवला. तहसील प्रशासकीय इमारतीजवळ खड्डे पडून रस्त्याची चाळण झाली. खड्ड्यांमध्ये पावसाचं पाणी साचतंय, त्यामुळे वाहनधारकांना त्रास सहन करावा लागतोय. दोन दिवसात खड्डे न भरल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. जळगावच्या पाचोऱ्यातील माहेजी गिरणा नदीपात्रातून शासकीय गाळ निधी मिश्रित ठेवण्याच्या नावाखाली शंभर पटीनं अनधिकृत वाळू उपसा केला जातोय. वाळू उपशासाठी पाच बुड पाणबुड्यांच्या साहाय्यानं अनधिकृत वाळू उपसा होतोय. अनेक वेळा महसूल विभागाला निवेदन देऊनही उपयोग होत नाहीये. तीस जुलैला ग्रामस्थ त्यामुळे उपोषण करणार आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये ज्ञानेश्वर माळी या शेतकऱ्यानं चक्री फळभाजीची लागवड केली आहे. मात्र चक्री फळभाजीला प्रति किलो पाच रुपयांपेक्षा अधिक भाव मिळत नाहीये. यामुळे शेतकऱ्यानं चक्रीच्या बागायती श बागायतीत शेळ्यांसह गुरांना चरण्यासाठी सोडले. भावाअभावी चक्री पाल परवडलीच नसल्याची वेदना ज्ञानेश्वर माळी यांनी मांडली. इचलकरंजी महापालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त शहरातील मुख्य मार्गावर भव्य शोभायात्रा काढण्यात आली. महापालिकेच्या विविध विभागांवती विभागांच्या वतीनं अनेक महत्त्वपूर्ण सेवा सुविधा दिल्या जातात. अधिकारी कर्मचारी पारंपरिक पोशाख परिधान केला करण्यात आला होता. शोभायात्रा पाहण्यासाठी शहरवासियांनी दुतर्फा गर्दी केलेली. वणीगडावर गुप्त नवरात्रीनिमित्त शिवशक्ती महायज्ञ आणि शिवमहापुराण कथा सप्ताह आयोजित करण्यात आला.
यस्य देवस्य तद्वैः तक्षरं सूराय वायु स्वाहा स्वाहा।
या महायज्ञाला देशभरातून साधू महंतांसह मोठ्या संख्येनं भाविक हजेरी लावतात. गडावरील भक्तगण हॉलमध्ये शिवमहापुराण कथा आणि शिवशक्ती महायज्ञ शेकडो भाविकांच्या उपस्थितीत मंगलमय वातावरणात सुरू आहे.
देवी यस्य देवस्य रूपमिदा भूषणवाहन तद्वैः तक्ष सूरारितमायु स्वाहा।
जगद्गुरू तुकाराम महाराज आणि त्यांचे शिष्य श्री संत निळोबाराव महाराज या गुरुशिष्य पादुका भेट सोहळा उत्साहात पार पडला. या पादुका भेटीची वाट पाहत असलेल्या लाखो वारकऱ्यांनी डोळे भरून या सोहळ्याचा आनंद लुटला. यावेळी एकोबा तुकोबा निळोबा या नामघोषात इंदापूर परिसर भक्तिरसात बुडाला होता. सांगली जिल्ह्यातील विटा शहरामध्ये श्री रेवणसिद्धी पायी दिंडीचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. श्री रेवणसिद्धी दिंडीला सव्वीस वर्षांची परंपरा आहे. ही दिंडी गगनबावडा इथून विटा ते पंढरपूर असे मार्गक्रमण करते. यावेळी ठिकठिकाणी रस्त्याच्या कडेला महिलांनी रांगोळी काढून स्वागत केलं. हिंदी मुंबईतील मालाड पश्चिमेत घरात घुसून एकाला मारहाण करण्यात आली. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यानंतर मालाड पोलीस तपास करतात. आर्थिक व्यवहारातून ही मारहाण झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली. पाणी अंगावर उडाल्याच्या क्षुल्लक कारणावरून एका तरुणानं राडा घातलाय. छत्रपती संभाजीनगरच्या जयभवानी परिसरातली ही घटना. पाण्याचा टँकर घेऊन जाताना अंगावर पाणी उडाल्यानं तरुणानं टँकर चालकासोबत वाद घालत त्याला मारहाण केली. त्यानंतर त्यानं स्वतःवरही शस्त्रानं वार केलेत. या प्रकरणी पोलिसांनी दोन जणांना ताब्यात घेतलंय. सोलापूरच्या सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरटकर यांनी भाजप पदाधिकाऱ्याला लाच मागितली. सहाय्यक पोलीस आयुक्ताविरोधात कारवाई करा या मागणीसाठी भाजप अल्पसंख्याक आघाडीनं पोलीस आयुक्तांना निवेदन दिले. कोणतीही ट्रॅफिक नसताना रस्त्यावर थांबलेल्या पदाधिकाऱ्याला विनाकारण शिवेगाळ करत मारहाण केल्याचा भाजपचा आरोप आहे.